MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कळंब शहरातील सौर पथदिवे कामात भ्रष्टाचार प्रकरणी साखळी उपोषण. नागपूरच्या कंत्राटदार कंपनीला दिला होता सदर कार्यक्रमाचा ठेका. कळंब दिनांक तीस जानेवारी. नगरपंचायतच्या माध्यमातून तब्बल साडेपाच कोटींच्या रकमेतून कळंब शहरात तब्बल पाचशे पन्नास सौर पथदिवे उभारले गेले. मात्र तांत्रिक व आर्थिक मापदंड डावलून या पथदिव्यांचे खांब उभारण्यात आले आहेत. शहरात नगरोत्थान दलित तेवर वस्ती सुधार योजना अंतर्गत साडेपाच कोटींच्या निधीतून पाचशे पन्नास सौर पथदिवे उभारण्याचे कंत्राट नागपूर येथील अशोक सोलार कंपनीला देण्यात आले. मात्र हे सौर पथदिवे लावताना तांत्रिक व आर्थिक मापदंड कंत्राटदारांनी पाळले नाही. एल ई डी सौर पथदिव्यांचे आस्थापना करण्यासाठी सुरक्षित सावली विरहित जागा आवश्यक असते. विशेष म्हणजे पथदिव्यांची मांडणी ही दक्षिणोत्तर असावी हा दंडक आहे. सौर ऊर्जा विभागाच्या वतीने या संदर्भात काही मार्गदर्शक सूचना घालून दिलेल्या आहेत. सदर सूचनांचे व मापदंडाचे पालन न करता सदर ठेकेदाराने मनमर्जीपणे कामे केलेली आहेत. शहरात लावण्यात आलेले बरेच सोलर लाईट बंद अवस्थेत आहेत, त्याची कुठल्याही प्रकारची दुरुस्ती नाही. सदर पथदिव्यांचे काम निकषानुसार एक मीटर जमिनीच्या आतमध्ये व्यवस्थित फाउंडेशन न केल्याने सदरचे खांब झुकलेले आहेत, त्यामुळे जीवितहानी होऊ शकते. याबाबत नगरपंचायत कार्यालयाकडे तक्रार करूनही कुठलीही कारवाई होत नसताना कळंब येथील सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांनी माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे सदर विषयाची तक्रार दाखल केली. तसेच नगरपंचायत कार्यालयाने आमदार एज्युकेशन सोसायटीला स्थानांतराची दिलेली एन ओ सी रद्द करण्यात यावी या संदर्भात तक्रार दिली होती. नगरपंचायत कार्यालयाकडून कुठलीच दखल न घेतल्याने दिनांक एकोणतीस रोजी सोमवारपासून नगरपंचायत कार्यालय कळंब यांच्यासमोर साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. सदरविषयी काय निर्णय लागते याकडे संपूर्ण कळंब तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
अ, कळंब नगरपंचायतमध्ये अशोक सोलर कंपनी नागपूर यांना सौर ऊर्जा लाईट बसवण्याचा टेंडर मिळालेला आहे. त्यांनी जे सरकारने जे गाईडलाईन दिलेली आहे एस्टिमेटनुसार, त्या गाय त्या गाईडलाईनला पायदळी तुडवून त्यांनी पैसे वाचवण्याच्या चक्करमध्ये इथे कळंब येथे निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहे. याची तक्रार मी वारंवार मुख्याधिकारी यांच्याकडे केली, परंतु मुख्याधिकारी यांनी दखल न घेतल्यामुळे मी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केली. जिल्हाधिकारी कार्यालयाने माझी दखल घेत त्यांनी यांना स्पष्ट अहवाल देण्याचे आदेश दिलेले आहेत एकतीस एक तारखेपर्यंत. जर यांनी एकतीस एक तारखेपर्यंत अहवाल दिलेला नाही तर जिल्हाधिकारी साहेब यांनी चौकशी लावण्याचे त्या पत्रामध्ये सांगितलेले आहे. याच्यामध्ये बरेचसे पोल झुकलेले आहे, बरेचसे पोलची उभारण्याची साईट चुकलेली आहे.
आणि जे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन दिलेल्या निकषा निकषानुसार नाही आहे. यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. यासाठी या भ्रष्टाचाराची उघड करण्यासाठी, याची चौकशी करण्यासाठी मी इथे साखळी उपोषणासाठी बसलेलो आहे. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही तर आम्ही आमरण उपोषणाला सुद्धा बसणार आहे. मेन मुद्दा आहे आमच्या कळंब येथील हमदर्द एज्युकेशन सोसायटीचा. त्यांना मुख्याधिकारी यांनी कोणतीही ठराव न घेता, कोणत्याही सदस्यांना मर्जीत न घेता, ठराव न घेता त्यांनी त्यांना डोरली येथे स्थलांतराची नोटीस दिली. ते ते कॉलेज आमच्या इथे एकमेव कॉलेज आहे. आमच्या मुस्लिम समाजाच्या ज्या मुली आहे ते इथे कॉलेज असल्यामुळे ते अकरावी बारावीपर्यंत शिक्षण घेत आहे. परंतु हे कॉलेज जर डोरलीला गेले तर ते शिक्षणापासून वंचित राहणार. त्यांना जाण्या येण्याची सु सुविधा नसल्यामुळे, त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे त्या मुली शिक्षणापासून वंचित राहणार. यामुळे मी इथे आंदोलनाला बसणार आहो, उपोषणाला बसणार आहो, बसलेलो आहो.
एजुकेशन सोसाइटी के संस्थापक
जोर से बोलो.
जुनैद काजी, इन्होंने डोरली स्थानांतरित करने के लिए एन ओ सी मांगी नगर पंचायत से नगर पंचायत से और उन्होंने उल्लेख तालुके के बाहर डोरली यानी यवतमाल ज़िले यवतमाल में कॉलेज दी जाने के लिए एन ओ सी मांगी और बगैर चौकसी, बगैर अहवाल से सी ओ साहब ने, मुख्य अधिकारी ने बगैर किसी से पूछे, जान जान पहचान नहीं, कुछ नहीं, और इन्होंने बगैर ठराव लिए, विशेष सभा नहीं लिए और उठा के एन ओ सी दे दिए। हमारी मांग एक ही है कि इस एन ओ सी को कैंसिल करना चाहिए। हमारे बच्चों के फ्यूचर का सवाल है। अगर रालेगांव और कलम दो तालुकों मिला के एक कॉलेज है, अगर उस कॉलेज ये कॉलेज यहाँ नहीं रहेगा तो हमारे बच्चे यवतमाल पढ़ने जाएंगे क्या? और हमारे बच्चों को उच्च शिक्षण से वंचित कर किया जा रहा है और इसमें पैसे का भी घोल हो सकता है या नगर नगर अध्यक्ष का वो रिश्तेदार है, हो सकता है नगर अध्यक्ष के के दबाव में आकर इन्होंने एन ओ सी दिया या फिर पैसे पैसे लिया गया। अब हम तो ये नहीं जानते इन्होंने पैसा लिया या नहीं लिया, लेकिन ये ज़रूर है कि पैसा या तो फिर नगर अध्यक्ष का दबाव, क्योंकि नगर अध्यक्ष का वो रिश्तेदार है। बस इतना ही।